नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण फणसाची भाजी बनवणार आहे. आज मी घेतलेला आहे अर्धा किलो फणस. ते सगळं साफ करून घेणार आहे. त्याच्यामध्ये बिया आहेत, ते बिया वगैरे काढून घेणार आहे. बघा तर मग बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस पेटवला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. सॉरी ठेवलेलं आहे.
कढई.
कढईमध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणीमध्ये एक स्टँड ठेवलेलं आहे. स्टँडच्यावर एक थाळी ठेवली. थाळीच्या वर वापलायला ठेवलेलं आहे फणस. आता आपण त्यावरपर्यंत वापलोच तर मसाला करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या, कोथिंबीर, टमाटर, अद्रक ते बारीक करून घेतली पेस्ट त्याची. आता बघा शिजलेलं आहे, त्याला काढून घ्यावं. आता कढईमध्ये कढईमध्ये तूप टाकणार आहे थोडंसं. तुम्ही तूप तूप बी टाकू शकता, तेल पण टाकू शकता. आम्ही तेल खात नाही, त्यामुळं आम्ही तूप टाकलेलं आहे. आता तूप कडलेलं आहे. थोडंसं जिरं, कांदा एक जीव करायचं, पूर्ण हलवून घ्यायचं. कांदा गोल्डन होस तर हलवून घ्यायचं त्याला, एकदम गोल्डन कलर यूज तर. बघा तर मग कसा कलर आलेला आहे, गोल्डन गोल्डन. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण वाटण केलेला लसूण, कान लसूण, कोथिंबीर, अद्रक वगैरे. थोडंसं टाकलं लाल तिखट, छोले मसाला, लाल तिखट. आता टाकणार आहे त्याच्यामध्ये पणस पनीस. आता आपण हलवून घेणार आहे एक जीव. त्यामध्ये ओतणार आहे आपण आता थोडंसं पाणी, थोडंसं चवीनुसार मीठ. बघा तर मग किती छान झालेलं आहे. आता आपण बनवणार आहे, त्याला ठेवणार आहे झाकून पाच ते दहा मिनटं. तर आपण करणार आहे इकडं भाजी. भाजी करण्यासाठी एक कढई घेतलेली, कढईमध्ये तेल थोडंसं टाकलेलं आहे. त्यानंतर लसूण, लसूण नंतर जिरं एकदम हलवून घ्यायचं. नंतर मग टाकणार आहे आपण भाजी. भाजी शिजूस तर भाजी शिजत आहे इकडं, तवर बघूया आपण पनीर हे सॉरी फणसाची भाजी. बघा तर मग कशी होती भाजी, झाली तयार. आता आम्ही बसलो जेवायला. बघा तर आमचं जेवायचं ताट आज भाजी, चपाती, काकडी, लिंबू.